नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. मंगळागौर स्पर्धा चालू आहे आणि एवढ्या स्पर्धा पार करत स्पर्धक आता शेवटच्या फेरीत आलेत. आदेश बांदेकर म्हणतात, मंगळागौर स्पर्धा शेवटची फेरी जिंकण्यासाठी चांदेकर घराण्याच्या लक्ष्मीचे पाऊल पुढे पडत आहे. हा शेवटचा टप्पा. अद्वैत टाळ्या वाजवून कलाचा उत्साह वाढवत असतो. सगळ्यांना त्यांच्या नावाचा बॉक्स शोधायचा असतो. कला तिच्या बॉक्सपर्यंत पोहोचते. अद्वैत तिला ऑल the best म्हणतो आणि कलाही त्याला हात दाखवून thank you बोलते. कला बॉक्स उघडायला लागते तर इकडे रोहिणी खूप खुश होते, म्हणते शेवटचा टप्पा नाही आहे, शेवटची घटका आहे. आता बॉक्समध्ये रोहिणी नैनाने साप ठेवलेला असतो. कला बॉक्स उघडते आणि त्यात न बघताच हात घालते तर तिला साप चावतो. लगेचच तिच्या तोंडातून फेस यायला लागतो आणि जोरात खाली कोसळते. अद्वैत तिला बघून जोरात ओरडतो, खरे, आणि पळतच तिच्याजवळ येतो. सरोज पण पटकन तिच्याजवळ येते आणि तिला पकडते. सगळेच खूप काळजीत पडतात कलाला असं बघून. अद्वैत बघतो तिला साप चावला. सरोज लगेचच एक कपडा फाडते आणि कलाच्या हाताला बांधते. मग डॉक्टर येतात, ते कलाला चेक करतात. सरोज खूपच काळजीत असते, म्हणते डॉक्टर माझी सून बरी आहे ना? बोलत नाही. कलाला असं बघून सगळ्यांचा जीव टांगणीला लागलाय. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.